मंडळी नमस्कार. तर आज बावीस सप्टेंबर, आज आपल्या लकी ड्रॉ कुपनचे पहिले मानकरी ऍक्टिवा गाडी विनर नंबर वन. दादा नाव काय?
निलेश बारक्या पाटील, कोपरा.
निलेश बारक्या पाटील, कोपरा खारघर. त्यांना ही ऍक्टिवा आम्ही फर्स्ट प्राइज गिफ्ट मध्ये अं, भेट देत आहोत. तर दादा, कसा वाटला तुम्हाला अनुभव?
एकदम मस्त. आम्ही नेहमीच अ, या दुकानामधून आम्ही पनवेल सालुंके आमचं हे आहेत जरा आणि महिला मंडळाला आम्ही नवदुर्गा महिला प्रासादिक भजन मंडळ कोपरा त्याच दुकानामधून साड्या घेतो नेहमी दरवर्षाप्रमाणे. पण या वर्षी खरंच आमचं खूप चांगलं नशीब असल्या कारणाने आम्हाला ही स्कूटी मिळाली आहे. खूप खूप धन्यवाद द्वारकाधीशचे.
तर मंडळी, तुम्ही सुद्धा या Dwarkadhish saree centre, छत्रपती शिवाजी महाराज चौक, ओल्ड पनवेल, Dwarkadhish साडी सेंटर दत्त स्नॅकच्या बाजूला पळस्पे फाटा आणि Dwarkadhish साडी सेंटर खोपोली फाटा. तीन ब्रांच आहेत आपल्या. तिन्ही ब्रांचवर तुम्ही व्हिजिट करा, खरेदी करा. कस्टमरला आम्ही डिस्काउंट देतो, त्याशिवाय आमच्या ऑफर सुद्धा असतात वेगवेगळ्या. तर आता या दादांनाही आम्ही गिफ्ट स्वरूपात देत आहोत स्कूटी. तर मंडळी, आपल्या ताई आलेल्या आहेत नागोठण्यावरून. सेकंड प्राइज विनरचे मानकरी आहेत आयफोन सिक्स्टीन. ताई, नाव काय तुमचं?
वंदना गजानन भासे.
वंदना.
ती आई आहे, ती तिचं नाव आहे.
याचं आपलं कुपनचं नाव काय आहे?
कल्याणी प्रमोद पवार.
कल्याणी प्रमोद पवार.
कल्याणी प्रमोद पवार, नागोठणे.
प्रमोद पवार.
नागोठणे हा यांचा कुपन आहे. Kalyani Pramod Pawar, Nagothane, second prize winner iPhone sixteen. तर अ, आता तुम्ही सुद्धा आमच्याकडे खरेदीला या. नेक्स्ट टाइम आम्ही ठेवणार आहे फोर व्हीलर फर्स्ट प्राइज. प्रत्येकाला काही ना काही लागणारच आहे, पण अ, सर्वजण बोलतील की आम्हाला हे पाहिजे, आम्हाला ते पाहिजे, तर ते मिळू शकत नाही. सर्वांना लकी ड्रॉ कुपन आहे. शेवटी आम्ही डिस्काउंट तर देतोच, त्याच्या अगेन्स्टमध्ये हे लकी ड्रॉ कुपनचं आहे प्राइस आहे. हे घ्या ते.
Thank you.
मंडळी नमस्कार. तर लकी ड्रॉ कुपनचे थर्ड प्राईजचे मानकरी आहेत. ते काय नाव?
दामिनी विठ्ठल दोरकर.
दामिनी विठ्ठल दोरकर यांना आम्ही देत आहोत forty three inch L E D T V. तर अ, ताई, याच वेळेस आले, तुम्हाला तिसरा बक्षीस लागलेला आहे. नेक्स्ट टाइम पण या. नेक्स्ट टाइम सुद्धा आपली अशी स्कीम राहणार आहे. त्यावेळेस एक्स्ट्रा आम्ही काहीतरी देणार आहेत. आणि जो फर्स्ट प्राईज या वेळेस आपला ऍक्टिव्ह आहे, तो नेक्स्ट टाइमला फर्स्ट प्राईज असणार आहे आपला फोर व्हीलर असणार आहे. तर मंडळी, आपल्या लकी ड्रॉ कुपनचे विनर, चौथे मानकरी, चौथे विनर, त्यांना देणार आहोत आपण सॅमसंगचा रेफ्रिजरेटर फ्रीज.
Thank you.
धन्यवाद. तर मंडळी, या आपल्या सरस्वतीताई यांना लकी ड्रॉ कुपनचे पाचवे विनर, त्यांना आपण देत आहोत ही वॉशिंग मशीन, वोल्टाची Tata product washing machine, lucky draw कुपनचे पाचवे मानकरी. तर ताई, खूप खूप धन्यवाद. तर मंडळी, ताईंचं नाव आहे निकिता नितेश गुरव, सहावा नंबर लागलेला आहे यांचा.
नितेश.
यांना देत आहोत आपण स्मार्टफोन फाय जीचा. तर ताई, तुमचा सहावा नंबर लागला त्याबद्दल धन्यवाद आणि बक्षीस सुद्धा लागलेलं आहे.
Thank you.
या पुढे सुद्धा या खरेदीला.
हो, नक्की.
तर मंडळी, lucky draw coupon winner number seven चे मानकरी आहेत काय अमिता अशोक जाधव, त्यांना आम्ही स्मार्टफोन वाटप करत आहोत.
अमिता अशोक जाधव. गाव सांगा.
दादा,
गाव गाव आमचं आडिवरे, रत्नागिरी, राजापूर.
राजापूरचे, धन्यवाद.
Thank you.
तर मंडळी, ताईंचं नाव आहे रुपाली वालणकर, पेणवरून आलेले आहेत. त्यांना आठवा नंबर स्मार्टफोन आम्ही वाटप करत आहोत. ताई, धन्यवाद.
हो, thank you, thank you.
Thank you, thank you.
Next time सुद्धा या खरेदीला.
हो हो.
हो हो येणार येणार.
तर मंडळी, ताईंना लागलेला आहे. ताई आहेत आपल्या लकी ड्रॉ कुपनचे नववे मानकरी, त्यांना मिळालेला आहे स्मार्टफोन आणि त्याचे आम्ही वाटप करत आहोत. धन्यवाद ताई.
Thank you.
दहावा नंबर आहे लकी ड्रॉ कुपन मधील निलेश विद्याधर पाटील, त्यांना आम्ही स्मार्टफोन वाटप करत आहोत. तर असंच प्रेम राहू द्या आणि नेक्स्ट टाइम सुद्धा या खरेदीला नक्की. धन्यवाद. तर मंडळी, ताईंचा अकरावा नंबर लागलेला आहे, त्यांना देत आहोत आम्ही मनाची पैठणी.